Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
शेतकरी कामगार पक्ष कामोठा व्यापारी सूचना अध्यक्ष सुरेश खरात, महिला आघाडी उपाध्यक्ष शुभांगी सुरेश खरात व कामोठे शेकापचे पदाधिकारी अल्पेश माने यांनी प्रीतम म्हात्रे यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून आज दिनांक 22 मे रोजी रामशेठ ठाकूर यांच्या शुभ हस्ते प्रीतम म्हात्रे यांच्या कार्यालयामध्ये भाजपामध्ये पक्षप्रवेश केला. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, आमदार विक्रांत पाटील, जे.एम. म्हात्रे, बाळासाहेब पाटील आदी अनेक मंडळी उपस्थित होती.
भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा.
जे आज आले, आज पुन्हा एकदा प्रवेश करते बरेच एकदा झालेले आहेत. मग आमच्या सोबत आत्ता असणारे कामोठेवासी असणारे, कामोठ्यातील असणारे आमचे सगळे, मग खरात साहेब असतील, अल्पेशजी असतील, खांदा कॉलनीतून आमचे भगतजी असतील आणि इतरही ठिकाणाहून, कारण ज्या दिवशी 10 तारखेला पक्षप्रवेश झाला त्या दिवशी सगळ्यांना स्टेजवर नेणं शक्य झालं नाही, कारण जवळजवळ 500हून अधिक पदाधिकारी त्याच्यात प्रवेश करते होते आणि ते शक्य नव्हतं. परंतु बिचारे सगळेजण माझ्यावर, बाबांवर आणि आमच्या पूर्ण टीमवर विश्वास ठेवून ही सगळी मंडळी पुन्हा एकदा आम्हाला भेटून त्यांनी आमची भेट घेतली आणि आज पुन्हा एकदा या प्रवेशाने आणि या उत्साहाने सगळे प्रभावित होऊन आज पुन्हा एकदा आमचे कामोठ्यातील खरात साहेब, आमचे सहकारी जुने आणि अल्पेशजी आणि भगतजी आणि ही सगळी मंडळी आज पुन्हा एकदा आमच्यासोबत भाजपमध्ये आलेले आहेत. मी मनापासून त्यांचं भाजपमध्ये स्वागत करतो आणि काम करण्याची दिशा असणारी ही मंडळी आहे. त्याच्यामुळे कुणालाही अडचण आली किंवा कुणालाही अडचण येऊ नये या सगळी मंडळी ऑलरेडी प्रामाणिक प्रयत्न करत आहेत आणि याही पुढे करतील असं मला वाटतं.
नमस्कार. आज मी आणि माझ्यासोबत कामोठे शहर शेतकरी कामगार पक्ष संघटक अल्पेशजी माने, महिला कार्याध्यक्ष शुभांगी खरात, आम्ही गेले कित्येक दिवस प्रीतमदादा, गणेशदादा कडू आणि आमचे आधारस्तंभ जे म्हात्रे भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली गेले कित्येक वर्ष काम करत होतो आणि ते आज त्यांच्या 10 दिवसाच्या पक्षप्रवेशानंतर आज आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश करतोय. त्याचं मेन कारण हे आहे की समाजातल्या घटकाला न्याय देत असताना कुठेतरी आपण आपल्या आधारस्तंभ कुठेतरी आपल्याला न्याय देणाऱ्या माणसासोबत गेलं पाहिजे. या गोष्टीचा गेली 10 दिवस विचार करून आम्ही आज त्यांच्यासोबत भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश केला. बरोबर.
नाही, आमचे नेहमीच आदरणीय राहिलेले आमदार बाळाराम पाटील साहेब यांनी मला शब्द दिला होता की आपल्याला शेतकरी कामगार पक्षातून तिकीट जाहीर सुद्धा केलं होतं, परंतु येणाऱ्या काळात राजकीय समीकरण जुळवताना तो शब्द कितपत खरा होतोय आणि कितपत खोटा होतोय या सर्व गोष्टीची संभ्रमावस्था होतीच, परंतु आपल्याला न्याय देण्यासाठी आपलं भारतीय जनता पार्टीशिवाय कोणताही पर्याय दिसत नव्हता. या दृष्टीनं माझ्या बुद्धीच्या विचारानं किंवा मला जे दिसतोय, जो पर्याय दिसतोय त्या पर्यायाचा मी वापर करून भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश केला.